नमस्कार पब्लिक, कसं काय म्हणताय? सोंड्या आणि मी आम्ही आज आलोय दत्त जयंतीला. आमच्या ते जे औदुंबर दत्त मंदिर आहे त्याच्या अगोदर पण तिथं ब्लॉग बनवलेत मी, ते जाऊन तुम्ही चेक करा. इथून देऊळ अजून काय I think दोन किलोमीटर लांब आहे. दोन किलोमीटर अलीकडेच पार्किंग करायला सांगितलं आणि जी मागची एरिया आहे सांगतो तुम्हाला, हे बघा आजूबाजूला तर पार्किंग एवढं लांब तिकडे चालत जायचं. व्हिडिओ एन्जॉय करा. चला. सो दरम्यान इथे एक गाडी त्यांनी ठेवल्या, ती गाडी फ्री आहे तिथून दोन किलोमीटर लांब जायला, त्यामुळे ती पण आता फुल झाली म्हणजे चालत जायची बॉम्ब होणार आहे. सोड्या चालू येत ना तुला? चालू कर, चालू कर, चालू ह्याच्यात जाऊया.
कुठे खटका कुठे स्टार्टर नाही गेला.
अरे स्टार्टर आहे रे त्याला खटका काय. दरम्यान आधी तर आम्हाला वाटलं दोन अडीच किलोमीटर चालून चालून तर वाट लागणार आहे, पण तिथल्या कमिटीवाल्यांनी गाड्या अवेलेबल केल्यात. बघताना चालत जाण्यापेक्षा तुम्ही गाडीने जा. त्यामुळे परत तिथून आत्ता उतरलोय, तिथून आमची थेट आता स्वारी चालल्या कुठं देवळाकडे. ती पण पायवाटच आहे अजूनपर्यंत. तिथनं आणि अर्धा किलोमीटर चालत जायचं. वाईट बंदोबस्त केला वाईट. शेवट म्हणजे गर्दीच तेवढे असत, करणार तरी काय. तिथं जर गाड्यांचं पार्किंग जास्त झालं तर मग आजूबाजूला लोक जाणार कशी?
लय मोकळं झालं गाडीला, एक सुद्धा गाडी झाली पार्किंग.
अरे मागच्या वर्षी बघितलंस का ना, हितपर्यंत गाडी भरलेल्या, टू व्हीलरला जागा नव्हता, म्हणजे टू व्हीलर तिकडे त्या चौकात लावलेली आणि तिथनं चालत आलतो. अशा दरम्यान आमचं दर्शन तर घेऊन सक्सेसफुल झालेलं आहे. साईडला जी नदी आहे, नदीजवळ आम्ही बसायला आलेलो आहे.
पाय पाणी गिरे
आंघोळ करून आणलास का सकाळी?
गाडी.
लय गार असणार, थंडी दिवस आहेत, मग पाणी गार नसणार तर कोण असणार गार? आपण.
दर्शन घेतल्यानंतर आम्हाला एकच काम आहे, काय ही जी दिसते का नदी, नदीकडे यायचं. विषय असा आहे तर तिथं आहे त्या मगऱ्या, त्यामुळे मग आम्हाला तिथे जायला परमिशन नाही पुढे जाऊन, कारण जसं आमच्या इथे पुरी फिदा आहेत तसं त्या मगरी पण लय फिदा आहे. ते येऊन काच करून मोकळा घेतला का नाही, म्हणजे एवढा हँडसम आम्ही आहे की नाही काय, तर राहू दे आले एवढी तारीफ स्वतःची करू वाटत नाही.
ओ my God, शेवट
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो.
फिदा आहे ती.
मजनू कंट्रोल.
मजनूचं पण काय आता लैला कुठे आहे आमची, मजनूच फक्त आहे आपण. ए ती एक दिवशी त्या दिवशी ते आम्ही थांबलेलो का तिथं एक बाय तिथं होती, तर कचऱ्यातलं सगळं गोळा करून घेत होती ती. आणि त्या कचऱ्यात घालल्यानंतर काय नाही होत माहिती आहे, एक एक रुपयाची सिक्क, आणि एक रुपये सिक्क तिने एवढा साडीत हे गोळा केलं ते एवढं. This is business.
काफी फैला हुआ बिजनेस है.
मस्त देवाचं दर्शन झाल्यानंतर नदीच्या नाल्याकडून फिरून फिरून आल्यानंतर त्याच्या मागे तुम्हाला नारळाची झाडं दिसतात का नाही, ह्याच्या खाली मी गार वारा घ्यायला लागलो. कारण आयुष्यात आमच्या ऊन गरमी जास्त आहे.
गार वारा घ्यायला लागला का पुरी बघायला?
ती सोडले देवाधर्माचं करायला लागले.
हो का, हो का? अरे इथं तर सूर मंदिरात तर सूर पुरी ना.
पुरी बिरी मंदिरात देव के देवच करतोय आम्ही, दुसरं आम्हाला नाही रे.
हो,
सोडले सगळं मी आता. मी एक दिसते का नाही टिळा लावलाय, कळतं मिळते नाही तुला जरा तरी.
माझ्या माझ्याकडे जरा वाघ
जरा भक्ती मार्गाकडे चाललोय आता, त्यामुळं आता पीस.
कोण भक्ती कोणात?
अरे तिचा मार्ग सोडला रे, देवाच्या भक्ती मार्गाकडे चाललोय आम्ही. स्पिरिच्युअलिटीकडे आम्ही लक्ष देणार आहे.
हो हो, लाईक करो, फॉलो करो.
आम्ही घ्यायला लागलो, सबस्क्राईब करा. काय
Two hours later.
अशा दरम्यान पाणीपुरी, भेळपुरी, रगडापुरी खाऊन आम्ही घरच्या रस्त्याला निघालो. तिथून ती फ्रीवाली गाडी पकडायची, तिथनं आमच्या गाडीपर्यंत जायचं, तिथनं थेट घरला. एवढ्या गाड्यांमध्ये आपली गाडी गावणं अवघड आहे.
हा म्हणजे आपल्या किल्ले गेले.
किल्ला काय बटन बटन वाजले काय?
हो.
वाजले वाजले गाडी इंडिकेटर लागला काय? फायनली आमची गाडी घावलेली आहे.
अरे कुठून काढायची पण?
एक काम कर, तूच लावलेलीस फोटो करून गाडी इकडे ढकल इकडे कर. मग तुला सांगताना सांगितलं गाडी मागच करून आलं तेवढं चांगलं आहे तुला.
Three hours later.
तर गायच जायचं तर औदुंबरलाच आहे, पण किती वेळ लावलाय बघ.
Gangs of Wasseypur.
होय का?
गाईज, अशा दरम्यान अजून तरी एक साधारणपणे दीड किलोमीटरचा प्रवास आम्हाला चालत निघायचा आहे, कारण का तेवढ्या लांब पार्क केल्यामुळे आमच्या अंगात नाही मस्ती.
नक्की. आणि एवढा मस्ती होय, ही मस्ती आमची कायमच असते.
ह्यांना मी काय बोललेलो होतो ह्यांना मी काय बोललेलं की बाबा तुम्ही तिथं मिळेल तर तुम्हाला गाडी तीच बघा, पण ह्यांनी बघितलेलं नाही आहे.
आणि तीन चार किलोमीटर आम्ही चाल.
That's why आम्ही ते चालत चाललोय. ओके, चालून चालून दमलेले.
ओके, तर तुम्ही शर्ट घालून कसं पाणी द्याल? शर्ट घालून पाणी कसं द्यायचं?
How to प्यायचं पाणी हे तुम्हाला शिकवतो.
रुक तो
ओके,
गडबड मत करो, ऐसा पाणी ते
अशा दरम्यान तुम्हाला सांगण्याचा आनंद होतो की इथून अजून तरी खूप लांब आम्हाला देवस्थानासाठी जायसाठी लागणार आहे.
खूपच खूपच लांब आहे.
त्यामुळं हे जे वरती ओझं घेऊन मला चालायचंय, खूप कष्ट आहे माझ्या मागं, खूप खूप हे कष्ट.
दाखव कष्ट कसा.
हे हे कुठे गेलं
छोटस कष्ट. तुमचं फॅमिली कुठं आहे? हो,
बायको आमची. अशा दरम्यान खूप असा लांबचा प्रवास करायचा आहे ह्या आपल्या चिमुकीला घेऊन.
येस येस. अजून तर अजून तर काय देऊळ जवळ आलेलं नाही,
अजून तर देव का आपल्याला भेटलेलं नाहीये.
त्यामुळे आम्हाला अजून खूप चालावं लागणार आहे.
हा.